नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार गावोगावी साखळी उपोषणाचे नियोजन आपल्या आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आला आहे. लोणावळा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक डिसेंबर ते चोवीस डिसेंबर साखळी उपोषण सुरू आहे आणि ग्रामीण भागात देखील गावागावात जनजागृती फेरी काढण्यात येत आहे. यात पुरुषांसोबत महिला, लहान मुलांचा सहभाग लक्षणीय आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
रूल फॉलो करू आपण पण सगळेजण.
सप्टेंबर महिन्यामध्ये सोळा दिवस अमरण उपोषण केलं. ऑक्टोबर महिन्यामध्ये नऊ दिवस उपोषण केलं, अमरण उपोषण केलं. आणि या नऊ दिवसाच्या उपोषणादरम्यान सुरुवातीला सुद्धा सोळा दिवसाच्या उपोषणादरम्यान सोळाव्या दिवशी सरकारने त्यांची दखल घेतली आणि त्यांनी सर सरकार आणि त्यांच्यामध्ये चर्चा होऊन, आणि ती चर्चा म्हणजे असं नाही की कुठंतरी कोपऱ्यात बसले, तर त्यांनी जी चर्चा आहे ती सगळ्या समाजासमोर मंत्रिमंडळामधील अनेक सदस्य त्या ठिकाणी आले होते, त्यांच्या समोर आणि जनतेसमोर चर्चा केली. आणि त्यावेळेस सरकारने जो चाळीस दिवसाचा अल्टिमेट मागितला होता त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी चाळीस दिवसाचा अल्टिमेट दिला की या चाळीस दिवसामध्ये तुम्ही कारवाई करून आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून. परंतु तरी पण त्यावेळेस शासनाची झोप उडाली नाही, शासनाने जी दखल घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही. त्यानंतर पुन्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये नऊ दिवस अमरण उपोषण केलं आणि त्यानंतर सुद्धा सरकारचे अनेक जे नेते मंडळी आहेत ते नेते मंडळी जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यात येत होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
लाख मराठा, यार आमची पोर नाही येत ना ती.
बोला की मी व्हिडिओ काढतो.
बोला ना, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. एकच मिशन, मराठा आरक्षण.
जरांगे पाटील आगे बढ़ो.
बोला तुम्ही.
एकच मिशन, मराठा आरक्षण. एकच मिशन, मराठा आरक्षण.
आरक्षण आमच्या हक्काचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही
कुणाच्या बापाचं.
बोला हा, बोला. एकीने बोला आणि दुसऱ्यांनी सगळ्यांनी असं बोला. अरे व्हिडिओ चालू आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.